ही आहे पहिली मुंबई, ओरिजिनलवाली, आणि हा भाग म्हणजे दुसरी मुंबई, navi mumbai. आणि आता महाराष्ट्र सरकारने संपूर्ण नवीन शहर वसवण्यास ग्रीन सिग्नल दिला आहे, तिसरी मुंबई. हे पाऊल मुंबई महानगर प्रदेशाला तीनशे अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था बनवेल. स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला मंजुरी दिली आहे. त्यामुळे तिसऱ्या मुंबईसाठी नेमके काय नियोजन आहे, त्याची काय गरज होती आणि त्याचा काय फायदा होईल, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईची लोकसंख्या दीड कोटीपेक्षा जास्त आहे. हे जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या शहरांपैकी एक आहे. मुंबईमध्ये स्थलांतर करणारे बरेच लोक आहेत आणि शहराची लोकसंख्या सतत वाढत आहे. आता मुंबईतील पायाभूत सुविधा इतक्या जास्त लोकसंख्येला कमी पडत आहेत. मुंबईचा नकाशा पाहिला तर तिन्ही बाजूने अरबी समुद्राने वेढलेला आहे. दिल्लीसारखा मुंबई शहराचा विस्तार होऊ शकत नाही. त्यामुळे ही समस्या सोडवण्यासाठी मुंबईच्या पूर्वेला navi mumbai हे शहर नियोजित करण्यात आले, पण यामुळे मुंबईचा बोजा सुटला नाही. अशामध्ये आणखी एक नवीन शहर हा प्रश्न कसा सोडवणार? पहिलं तर navi mumbai शहर मुंबईची गर्दी कमी करण्यात कसं अपयशी ठरलं हे समजून घेऊया. navi mumbai एकोणीसशे बहात्तरमध्ये जवळपास दीड लाख लोकसंख्येसोबत स्थापन झाली होती. एकोणीसशे सत्तरमध्ये बनलेल्या शहराची लोकसंख्या दोन हजार अकरापर्यंत फक्त अकरा लाखांवर वाढली होती. कारणे बरीच आहेत. नवी मुंबईतील वाहतूक नेटवर्क अपेक्षेपेक्षा खूप उशिराने सुरू करण्यात आले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये निर्माण झाल्यानंतर दोन वर्षांनी हे शहर मुंबईशी उपनगरीय रेल्वे नेटवर्कने जोडले गेले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये निर्माण झाल्यानंतर वीस वर्षांनी हे शहर मुंबईशी उपनगरीय रेल्वे नेटवर्कने जोडले गेले. शहराला त्याच्या सार्वजनिक बसेससुद्धा एकोणीसशे शहाण्णवमध्येच मिळाल्या. शिवाय एकही विमानतळ नव्हता. रहिवाशांना विमानसेवेसाठी navi mumbai ते मुंबईच्या पश्चिम उपनगरी भागामध्ये जावे लागत होते. एवढेच नाही तर नऊ वर्ष वाट पाहून दोन हजार तेवीसमध्ये शहरामध्ये मेट्रो सुरू झाली. त्यामुळे अनेक लोकांनी navi mumbai हा पर्याय निवडला नाही. आर्थिक केंद्रे अजूनही मुंबईत आहेत. नवी मुंबईची कल्पना मांडणारे आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांनी सांगितले की मंत्रालय आणि इतर महत्त्वाचे कार्यालय नवी मुंबईत स्थलांतरित करण्याच्या सुरुवातीच्या प्रस्तावामुळे मुंबईतील गर्दी कमी होण्यास मदत झाली असती आणि navi mumbai व्यवसायाचे केंद्र बनले असते. पण नंतर सरकारने तसे करण्यास नकार दिला आणि नरिमन पॉईंट मुंबईचा दक्षिणेकडील भाग हा व्यापारी जिल्हा होण्यासाठी प्रोत्साहन देत राहिले. आज navi mumbai मुंबईवर अवलंबून आहे. हे फक्त आणखी एक उपनगरीय एक्सटेन्शन बनले आहे. असे होईल हे कधी वाटले नव्हते. त्यामुळे तिसऱ्या मुंबईच्या बाबतीत ही चूक सरकार पुन्हा करणार का? कदाचित नाही. कोणत्याही नवीन शहराला इन्व्हेस्टर आणि नागरिकांना आकर्षित करण्यासाठी पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटीची आवश्यकता असते. नवीन शहर आता navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ बनणार आहे, ज्यात तीनशे तेवीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळ navi mumbai शहराइतके मोठे आहे.
आणि अर्थातच विमानतळाजवळ आहे. तिकडे सोयीसुविधा असणे बंधनकारक आहे. पनवेल, कर्जत, उरण, उळवे रोड, पेण आणि आसपासच्या परिसरामध्ये विकसित करण्यात येणार आहे. राज्य सरकारने तिसरे मुंबई हे अनेक सुविधांनी युक्त अत्याधुनिक महानगर म्हणून पाहिले आहे. तिसऱ्या मुंबईमध्ये सर्व आवश्यक पायाभूत सुविधा असतील ज्या चांगल्या विकसित शहराला असायला हव्यात. यामध्ये रेसिडेंट आणि corporate park, data centre, M N C hub, बँका आणि फायनान्स कंपन्यांपासून मोठ्या I T पार्कपर्यंत सर्व काही असेल. तिकडे एक मजबूत सार्वजनिक वाहतूक सुविधा देखील विकसित केली जाईल. दुसरं म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, जे अवघ्या वीस मिनिटात मुंबईला नव्या शहराशी जोडेल. त्यामुळे शहरातील लोक काही मिनिटातच कामावर जाऊ शकतील. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट हे सुद्धा महत्त्वपूर्ण बंदरातील एक आहे. नवीन शहराच्या जवळ असलेल्या बंदरांमुळे व्यवसायांना शहरात गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करेल. मल्टी मॉडल रोड कॉरिडॉर, एक स्ट्रीट कॉरिडॉर आणि नवीन उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर योजना यासारख्या इतर कनेक्टिव्हिटी योजनांना सरकारने आधीच मंजुरी दिली आहे आणि काम आधीच सुरू झाले आहे. देशाची नियोजन संस्था नीती आयोग आणि मुंबई महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण M M R D A या दोघांचा हा प्रोजेक्ट असेल. एम एम आर डी एचे संपूर्ण देशांतर्गत इन्कम एकशे चाळीस अब्ज डॉलरवरून दोन हजार तीसपर्यंत तीनशे अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचे काम करणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक डेटाबेस सेंटर आणि बिझनेस पार्क हे शहर डिजिटल अर्थव्यवस्थेचे केंद्र असेल. पायाभूत सुविधा आणि सेवा सुधारण्यासाठी शहर टेक्नॉलॉजी, माहिती आणि डेटा वापरेल. ही तिसरी मुंबई मुंबईतील गर्दी, परवडणाऱ्या घरांचा अभाव आणि मोकळ्या जागेचा अभाव या समस्यांवर लक्ष देईलच, तर यामुळे रोजगारसुद्धा निर्माण होईल, उत्पन्न वाढेल आणि लोकांचे जनजीवन सुधारेल. आणि जसं आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, त्यामुळे मुंबईच्या जी डी पीला मोठ्या संख्येने चालना मिळेल. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.